प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चौदा जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे सगळेजण काचा भरत असतात आणि मुक्ताच्या हाताला लागलेल्या काचेमुळे आता सागर त्या जखमेचं ड्रेसिंग करत असतो आणि सागर म्हणायला लागतो, मुक्ता तुम्ही पुन्हा एकदा सिद्ध केलेले आहेत, कुणीही फक्त जन्म देऊन आई होता येत नाही. जन्म देणारीच फक्त आई नसते, तर बाळाचं संगोपन करणारी, त्याला संस्कार देणारी आईसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. जन्मदात्री आई आपल्या मुलीला अशी दुःखात ठेवून तिकडून निघून गेली, पण तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आईपणाची जी काही जबाबदारी घेतलीत ना, ती जबाबदारी इतक्या तुम्ही व्यवस्थितरित्या पार पाडताय की या सगळ्यामध्ये तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. यावरती स्वाती म्हणते, हो, जी जबाबदारी आईपणाची मुक्ता मी घेतली ना ती ती लीलया पेरत आहे. काहीही झालं, कितीही अडचणी आल्या तरी खंबीरपणे आपल्या बाळाच्या पाठीशी जी उभी राहते ना ती आई. आणि मुक्ता, तू स्वतःला या कॉम्पिटिशनमध्ये किंवा या सगळ्यामध्ये सिद्ध केलेलं आहेस की सावनीच्या पेक्षा कितीतरी जबाबदार, कितीतरी पटीने चांगली आई तू बनलेली आहेस. असं म्हटल्यावरती सगळेच जण मुक्ताचं कौतुक करायला लागतात. इंद्रा म्हणते, हो, आई एकविरेचीच कृपा आहे की माझ्या सईचं भाग्य पलटले. इतके दिवस दुःखामध्ये दिवस काढणाऱ्या माझ्या सईला आज तिच्या आईचं प्रेम मिळालेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा सई आज खूप खूप खुश आहे, ती फक्त आणि फक्त मुक्तामुळे. आज मुक्तामुळे तिला या सगळ्यामध्ये हा आनंद मिळालेला आहे. खरंच आई एकविरे, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. खरंच तुझे खूप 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 आभार. असं म्हणत आता इकडे इंदिरा इंदिरा आई एकविरेचे आभार मानत असते आणि या सगळ्यामध्ये आता सगळेच जण मुक्ताचं कौतुक करताना थकत नसतात. इकडे सई सुद्धा मुक्ताला मिठी मारते आणि रडायला लागते. त्यावरती मुक्ता सईला सांगायला लागते, सई माऊ तू काळजी करू नकोस. सई म्हणते, मला आदित्य दादाची काळजी वाटते, बघितलंस ना कशा पद्धतीने सावनी मम्मा त्याला घेऊन गेली. यावरती मुक्ता म्हणते, मी तुला आणि या घरातील प्रत्येकाला वचन देत आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा आदित्यदादाला कोळी कुटुंबाकडे मी पुन्हा परत आणणार. काहीही झालं तरी सुद्धा आदित्यदादा या घरात परत येणार आहे. तुम्ही सगळ्यांना मी वचन देते, धूमधडाक्यामध्ये आदित्यदादाला मी या घरामध्ये आणेन. असं म्हटल्यावरती आता इकडे पाहायला लागते सई आणि म्हणते, खरंच मुक्ताई? यावरती मुक्ता सांगते, हो बाळा, मी तुला वचन देते, काहीही झालं तरी सुद्धा आदित्यदादा या घरात येणार म्हणजे येणारच. असं म्हणत फायनली मुक्ताने आता इकडे वचन दिलेलं असतं आणि सागर मात्र हे सगळं पाहत बसलेला असतो. सागर हे सगळं पाहतो आणि आता तो मुक्ताचा हात हातामध्ये घेतो. तोपर्यंत इकडे सावनी घरी आलेली असते.
सावनी घरी आल्यावरती मग आता ती सांगते, बघितलंस ना आदित्य, तुला कळतंय ना हे लोक माझ्यासोबत कसे वागतायत ते. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा काय झालं, काय वागले त्या लोकांनी? यावरती आता इकडे चिडलेली सावनी म्हणते, तुला पण तुला पण त्यांचंच हे खरं वाटतं का? अरे तुला काय सांगू मी, म्हणजे आता जर का त्या लोकांनी माझ्यासोबत कसंही वागलं तरी तुला चालणार आहे का? यावरती आदित्य म्हणतो, काय वागले ते? त्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, बघितलंस तू कशा पद्धतीने त्यांनी या सगळ्यामध्ये माझं ना मला रूममध्ये लॉक केलं. त्यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आजीने सांगितलं ना की सईच्या रूमचं लॉक आहे ते आपोआपच हे होतं, सईच्या रूमचं लॉक आपोआपच लागतं बाथरूमचं, मग त्या तुला मुद्दाम का कोण अडकवेल? अगं योगायोगात तू आत गेलीस आणि ते रूम लॉक झालं, तू त्यांच्यावरती काय इतका मोठा आरोप करतेस, मला काहीच कळत नाहीये. त्यावरती आता इकडे विचार करायला लागते सावनी, झालं म्हणजे हा सुद्धा त्याच लोकांच्या पायावरती पाय ठेवून किंवा त्याच लोकांच्या रीमध्ये री ओढत आता मला हे सगळं करणार. यावरती आता चिडलेली सावनी म्हणते, झालं तू सुद्धा त्याच लोकांची बाजू घेणार का? त्यांनी माझा इतका अपमान केला त्याचं तुला काहीच पडलेलं नाहीये, पण तू तू आता त्यांची बाजू घेणार. यावरती मग आता आदित्य म्हणायला लागतो, नाही मम्मा, मी कुणाचीही बाजू घेत नाहीये, मी तुला जे सांगतोय ते समजून घे, त्या लोकांनी हे काही मुद्दाम नाही केलेलं. असं म्हणत आता इकडे सावनी चिडते आणि चल तू आत निघून जा, आता आपलं काही तो ऐकत नाहीये ना, असं म्हटल्यावरती मग मात्र सावनीला आता इकडे दुसरं काही उरतच नाही. मग ती त्याच्यावरती चिडते, आरडते, ओरडते आणि आत्ताच्या आत्ता आत निघून जा असं त्याला म्हणून त्याला तिकडून बाहेर काढून टाकते. तोपर्यंत आदित्यला बाहेर काढल्यावरती ती विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला न मला या आदित्यला माझ्या बाजूनेच ठेवायला हवे. काही झालं तरी आदित्य आदित्य या सगळ्यामध्ये माझ्या हातातून जायला नको आहे, असं म्हणत ती आता विचार करायला लागते की कशा पद्धतीने आदित्यला खुश करू. तोपर्यंत इकडे आता मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती तिचा आता हात दुखत असतो आणि आता इकडे सागर तिला सावरतो. सावरा सावरा स्वतःला, किती स्वतःला त्रास करून घ्याल असं म्हणायला लागतो. तोपर्यंत आता इकडे मुक्ता म्हणते, आजचा दिवस किती छान गेला ना. सागर म्हणतो हो. आणि सई? त्यावरती मुक्ता सांगते, सई माऊ खूप खुश आहे आणि तिच्या रूममध्ये छानपैकी ती आनंदाने झोपली. यावरती सागर सांगायला लागतो, कसं आहे या सगळ्यामध्ये आता जर का ह्या सावनीने खोडा घातला नसता तर कदाचित हे सगळं छान पद्धतीने झालं असतं, पण सावनीने सावनीने या सगळ्यामध्ये इतका मोठा खोडा घालून ठेवला ना की सगळ्या आनंदाचा रंगाचा भंग व्हायला काही वेळ नाही लागला. खरंच मला या सावनीचा इतका राग येतो ना. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, सागर राहू दे, तुम्ही या सगळ्यामध्ये इतका विचार करू नका, कारण कसं आहे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सावनीचं जे काही वागणं आहे ना ते आपण काही बदलू शकत नाही आहोत.
म्हणून आपण आपण या दृष्टीने विचार करूया की सावनीने जे काही केलं ते चुकीचं आहे, पण आपण आपण आता त्याच्यावरती तोडगा काढायचा आहे. मला तर ती आदित्यचं वाईट वाटतंय, कशा पद्धतीने त्याला फरफटत ती तिकडून घेऊन गेली बघितलं ना, काचा पडल्या होत्या, काचा पडल्या होत्या, त्याला लागेल, बाळाला आपल्या लागेल, हा कोणताही पुढचा मागचा विचार न करता ती फरफटत फरफटत त्याला तिकडून घेऊन गेली होती. पण आपली सई माऊ किती हुशार आहे बघा ना, तिला सगळ्यांची काळजी आहे. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, हो पण ही सावनी तिच्या आयुष्यात कधीच सुधारणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, जाऊ दे ना, आपण तिचा विषय कशाला काढायचा, आनंदामध्ये मिठाचा खडा अजिबात टाकूया नको, पण तुम्ही काळजी करू नका, आपण ना आदित्यला पुन्हा इकडे आणूया. यावरती सागर म्हणतो, नाही मुक्ता, पुन्हा आणूया या गोष्टी नाही, मला न सागर सांगतो मला आदित्य इकडे पाहिजे. मुक्ता म्हणते, तुम्हाला भीती वाटते का की ही सावनी त्याच्या मनात पुन्हा काहीतरी भरवेल, त्याला तुमच्या विरुद्ध भडकवेल? पण एक गोष्ट लक्षात घ्या, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आदित्यला कळलेलं आहे की तुम्ही कसे आहात, तुम्ही सगळेजण कसे आहात, तुम्ही त्याच्याशी किती चांगलं वागताय, हे सगळं त्याला कळत असल्यामुळे आता सावनीने त्याला कितीही फितवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो काही या सगळ्यामध्ये फितणार नाही आणि तो या सगळ्यामध्ये अजिबात तुमच्या विरुद्ध भुलणार नाहीये. त्यावरती सागर म्हणतो, मला ह्या गोष्टीची बिलकुल चिंता नाहीये की ती त्याला फितवेल, मला फक्त इतकंच वाटतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझा मुलगा माझ्यासोबत असावा, बस मला इतकंच वाटतं. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, तुम्ही का काळजी करताय, एक दिवस असा सुद्धा येणार आहे की तुमचा आदित्य तुमच्यासोबत असणार आहे, तुम्ही नका बरं काळजी करू. ज्याप्रमाणे मी सई माऊला सांगितले ना तीच गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की काहीही झालं तरी सई माऊला मी या घरात परत आणणार म्हणजे आणणारच. असं म्हणत इकडे आता मुक्ता आता इकडे आदित्यला घरात आणण्याच्या गोष्टी करत असते. त्यानंतर मग आता सागर मुक्ताला सांगायला लागतो, हे बघा काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही ना सईच्या बाबतीत जरा जास्त पॅनिक होता. आता सईचा पाय त्या काचेवर पडणार तर तुम्ही सईला बाजूला करायचंच ना, तर स्वतः तिकडे काच हे करण्याची, काचेवरती आपला हात ठेवण्याची काय गरज होती सांगा बरं? काहीही गरज नव्हती तुम्ही या सगळ्यामध्ये हात ठेवण्याची, पण तरी सुद्धा हात ठेवलात, स्वतःला त्रास करून घेतलात. मला तर तुमचं काही कळतच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, खरंच आहे, जेव्हा सईची गोष्ट येते ना त्यावेळेला मी खूप पॅनिक होते. मला सईच्या या गोष्टीमध्ये आता स्वतःला सावरणं खूप कठीण जाते आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी कराव्या लागतात. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हो का? म्हणजे कसं आहे, दरवेळेला आपलं बाकी सगळ्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या, घरातल्या सुनेचं कर्तव्य करायचं, मम्मीला काय पाहिजे पायाला तेल लावून द्यायचं, स्वाती कोमलला काय पाहिजे हे पाहिजे त्यांना हे आणून द्यायचं, लकी तुला काय खायला बनवू, मुलांसाठी तर काय नेहमीच तत्पर असता, पण बिचाऱ्या नवऱ्याला कधी काय पाहिजे, नवऱ्याला कधी काय हवं असतं याचे विचारणा केलीत का? तुमच्यासाठी काही स्पेशल बनवू का हा कधी विचार केलात का? नाही. माझ्यासाठी कशाला काय स्पेशल बनवायला पाहिजे? मुक्ता म्हणते, अहो तुमच्यासारख्या कडू कारल्यासोबत हा जो काही मी संसार करते आहे ना, हा संसार सुद्धा आता करणं हे खूप मोठं दिव्य आहे. हा संसार करायला पण खूप मोठं काळीज लागतं अहो. हा संसार करते ना हेच खूप मोठे तुमच्यावरती उपकार आहेत. यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे आता मी इतक्या सगळ्यामध्ये कडू आहे अजून सुद्धा. यावरती मुक्ता म्हणते, हो कडू कारल्यासारखे कडू आहात. सागर म्हणतो, खरंच पूर्णपणे कडू आहे का? यावरती मुक्ता सांगायला लागते, नाही म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये गोडवा आहे पण किंचितसा. असं म्हणत दोघं जण छानपैकी एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, सई माऊ झोपली का? त्यावरती मुक्ता म्हणते, पाठण टेकल्या टेकल्या झोपले, कारण इतकी आनंदामध्ये आहे ना ती की छानपैकी पाठण टेकून ती झोपून सुद्धा गेली. त्यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, ज्याप्रमाणे सई माऊ पाठण टेकल्या टेकल्या झोपलेली आहे, मला सुद्धा आज या सगळ्यामध्ये असंच झोपायचं आहे सई माऊ सारखंच. सई माऊ ज्याप्रमाणे झोपले तशी आनंदामध्ये गाढ ही अशी मला आजची झोप व्हायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर झोपून जा. असं म्हणत सागर आता मुक्ताला झोपी जाण्यासाठी सांगतो. मुक्ता सुद्धा दिवसभराची दमलेली असते आणि ती सुद्धा या सगळ्यामध्ये झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेला मुक्ता उठते, सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट आणि आता कॉफी चहा हे सगळं ठेवत असते. सागर त्याचं काही काम करत असतो आणि हे काम करत असताना इकडे एक एक जण येऊन टेबलावरती बसायला लागतात. आणि आता तोपर्यंत स्वाती येते, मुक्ता मी येऊ का ग, काही मदत तुला करायला लागू का? मुक्ता म्हणते, नाही नाही, झालाय माझा ब्रेकफास्ट, चला सगळ्यांनी ब्रेकफास्टला या. असं म्हटल्यावर ती स्वाती सगळ्यांना ब्रेकफास्टसाठी बोलवायला जाते. तोपर्यंत मुक्ता इकडे आई एकविरेकडे प्रसाद दाखवते, दिवा लावते आणि आई एकविरेच्या हात जोडून प्रार्थना करते, काल जे काही घडलं शेवटी ते ठीक आहे, म्हणजे ते थोडीशी गोष्ट खटकली, पण तरीसुद्धा माझ्या सई माऊच्या बड्डेला तू तिला जे काही स्पेशल गिफ्ट दिलंस ना त्यासाठी मी तुझे खूप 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 आभार मानते. तिच्यासाठी तिचा आदिदादा हा सगळ्यामध्ये स्पेशल होता आणि आदिदादाला या सगळ्यामध्ये तू इथे आणलंस ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आदित्य इकडे आला हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि आदित्यला तू इकडे आणलंस यासाठी ते खूप चांगलं आहे. त्यासाठी तुझे जितके आभार मानू ना आई एकविरे तितके कमी आहेत असं म्हणत कालच्या प्रसंगासाठी मुक्ता आता आई एकविरेचे आभार मानत असते. नैवेद्य दाखवून ती छानपैकी दिवा वगैरे लावते. तोपर्यंत इकडे आता सकाळी कोमल उठलेली असते आणि तिला इंद्राने सांगितल्याप्रमाणे तिने सगळ्यांसाठी छानपैकी म्हणजे मिहीरसाठी आणि तिच्यासाठी कांदे पोहे आणि चहा हा ब्रेकफास्ट बनवलेला असतो आणि ती मिहीर उठण्याची वाट पाहत असते. मिहीर आता ज्या वेळेला उठतो त्यावेळेला ती सांगायला लागते, मिहीर मी कांदे पोहे बनवले. यावरती मिहीर म्हणतो, काय जमतं तुला? यावरती मिहिका म्हणते, नाही नाही मी कधी म्हणजे आता इकडे कोमल सांगायला लागते, मी कधी हे केलेलं नाहीये, पण ना ज्या वेळेला मुक्ता वहिनी आणि हे सगळेजण ज्या वेळेला करतात ना त्यावेळेला मी पाहिलेलं आहे आणि हे पाहून मी या सगळ्यामध्ये थोडी थोडी गोष्ट आता शिकलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र मिहीर म्हणतो, वा वा, बघूनच तर गोष्टी आपल्याला शिकता येतात ना, चला चला बघूया, आज तर माझी लॉटरी लागलेली आहे, म्हणजे छानपैकी तयार होऊन बाहेर आलोय, स्वतःला काही बनवायचं नाहीये आणि आता छानपैकी बायकोच्या हातचे गरमागरम पोहे आणि गरमागरम चहा आज मला मिळणार आहे. कमाल आहे, मस्तच, आज माझी सकाळ खूप छान होणार आहे. यावरती मग आता इकडे कोमल सांगायला लागते, मिहीर ये लवकर पटकन बस, मी तुला पोहे देते आणि तोपर्यंत मी माझ्या फॅमिली ग्रुपवरती एक छानपैकी पोस्ट टाकू का असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, हो हो टाक ना फॅमिली ग्रुपवरती पटकन तुमच्या पोस्ट टाकून ये तू इकडे पोहे खायला तू सुद्धा. यावरती आता इकडे सांगायला लागते कोमल, तू चहा सुद्धा घे सोबत गरम गरम. मग ती चहा पोहे हे मिहीरला देतो आणि मिहीर तिला फोटो टाकण्यासाठी जायला सांगतो. ती फोटो टाकायला जाते आणि तोपर्यंत मिहीर छानपैकी गरमागरम आता पोहे खायचे म्हणून खुश असतो, चहा प्यायचा म्हणून सुद्धा खुश असतो, पण चहाचा पहिलाच घोट त्याने आपल्या गळ्याखाली उतरवल्यावरती त्याला कळतं की नाही नाही, हिची सुद्धा पाककृती एकदम सोसोच आहे, हिला सुद्धा खरंच काही येत नाहीये असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता मात्र एकदम तोंड वाकडं करतो. पण तरीसुद्धा तरीसुद्धा तिला सांगायचं कसं, तिला कसं सांगणार की हे सगळं बरोबर नाही झालंय, ते काही मिहीरला पटत नसतं. त्यामुळे मिहीर तसंच तोंड वाकडं करत का होईना तो चहा पण पितो आणि बनवलेलं सगळं आता पोहे सुद्धा त्याला खाणं भाग असतं, कारण कारण त्याला कोमलला आता दुखवायचं नसतं.
हे सगळं चालू असताना मग आता मिहीर ते पोहे कसे बसे कसे बसे खाऊन टाकतो. मिहीरने पोहे खाल्लेले असतात, चहा प्यायलेला असतो. कोमलचं इकडे फोटो पोस्ट करणं चालू असतं. कोमल फोटो पोस्ट करत असते तोपर्यंत स्वाती येते आणि आता सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसायला लागतात. तोपर्यंत लकी येतो, इंद्रा येते, सगळेजण आता इकडे नाश्ता करायला लागतात. मुक्ताने सगळ्यांसाठी नाश्ता आणि चहा बनवलेला असतो, पण सागरने काल रात्री म्हणाल्याप्रमाणे नवऱ्याला सुद्धा काहीतरी जरा स्पेशल बनवून देत जा असं म्हटल्यामुळे आता मात्र कोम इकडे आता मुक्ताने त्याच्यासाठी स्पेशली कॉफी बनवलेली असते आणि ही कॉफी बनवून ती आता सागरला कॉफी द्यायला निघते. सगळेजण छानपैकी ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असताना मुक्ता आता ब्रेड आणि कॉफी घेऊन तिकडे येते आणि सागरला आता इकडे डोकावून सांगायला लागते की तुमची कॉफी रेडी आहे. यावरती इकडे आता इंद्रा पाहायला लागते की या दोघांचं चाललंय हा काहीतरी, हे दोघं जण एकमेकांना इशारा करून बोलतायत. स्वाती इंद्राला सांगायला लागते, मम्मी बघ या लवबर्डचं काय चाललंय ते. त्यावरती आता इकडे पेपर, हातात कॉफी हे सगळं देत आता मुक्ताने सागरला स्पेशल काहीतरी फील करवलेलं असतं. त्यावरती मुक्ता म्हणते, बघितलं काय बनवले. यावरती दोघा जणांचा अगदी लव्ह स्टोरी पाहत इंद्रा म्हणते, झाला तुमचा पिक्चर सुरू झाला, पिक्चर सुरू झाला असेल तर आम्हाला सुद्धा आता खाऊ दे असं म्हणत इंद्रा दोघांना छेडते. दोघं जण थोडेसे लाज लाजून दोघं जण आता मान एका बाजूला करतात. इंद्रा म्हणते, चला चला काय बघताय, पटकन आता खायला घ्या. तोपर्यंत आता मात्र मुक्ता सागरच्या बाजूला बसते आणि ती सागरला सांगायला लागते, सागर बघितलं ना, मी सुद्धा तुमच्यासाठी बायकोचं कर्तव्य केलेलं आहे. तुम्ही मला म्हटला होतात ना की सगळ्यांसाठी सगळं करतेस पण माझ्यासाठी काही नाहीये, तर हे स्पेशली मी तुमच्यासाठी कॉफी बनवली, बाकी घरच्यांसाठी चहा रेडी आहे पण तुमच्यासाठी ही कॉफी असं म्हणत मुक्ताने सागरसाठी बनवलेली कॉफी देते. यावरती सागर म्हणतो, यात काय स्पेशल, यात तुम्ही माझ्यासाठी स्पेशल वगैरे काही बनवलेलं मला दिसत नाहीये, बाकी सगळ्यांना चहा बनवलात, नाश्ता तर मला तोच बनवून दिलेला आहे, मग त्यात काय स्पेशल असं म्हणत दोघं एकमेकांशी बोलत असतात. गुपचूप गुपचूप दोघं एकमेकांशी बोलत असताना इकडे अचानकपणे मिहीर आता इकडे लकीचं सुद्धा लक्ष असतं. लकी ह्या दोघांकडे पाहतो आणि मम्मी मगाशी तुला जो काही पिक्चर बोलली होतीस ना तू, त्या पिक्चरची स्टोरी हे दोघं जण एकमेकांना सांगतायत बरं का असं म्हणत लकी आता थट्टा मस्करी करायला लागतो. इकडे आता मुक्ता सांगत असते, हो का, म्हणजे तुमच्यासाठी काही स्पेशल नाहीच का बनवले मी. यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगायला लागते, नाही अजिबात नाही, तुमचं ना तुम्हाला किती काही केलं तरीसुद्धा तुम्ही हे सगळं असंच वागणार. त्यावरती आता सगळेजण दोघांची थट्टा मस्करी करतात. लकी त्यांची टर उडवत असतो, इंद्रा हसत असते आणि असा सुखी संसार आता करत राहा असा आशीर्वाद त्या दोघांना देत असते. तितक्यात सई माऊ येते. सई माऊ म्हणते, मुक्ताई अगं तू माझ्या आता केसांना क्लिप लावायचीच विसरलीस, तू वेण्या घातलंस, मला तयार केलंस, पण केसांचे क्लिप तसेच राहिलेत ना. यावरती मुक्ता म्हणते, हो ग माझी सई माऊ ये, मी केसांचे क्लिप लावायची तुझी विसरले का? आणि आता या सगळ्यामध्ये ती मुक्ता आता सईला जवळ बोलवते, सईला जवळ बोलवते आणि आता ती सईला क्लिप लावून द्यायला लागते. त्यावरती सई म्हणते, आज मला स्कूलमध्ये इतकं मजा वाटणार आहे ना जायला, कारण सगळेजण माझ्याच बड्डेची चर्चा करत राहणार आहेत. सगळेजणांना मुक्ताईने दिलेले रिटर्न गिफ्ट खूप आवडलेत. मग आता स्कूलमध्ये गेल्यावरती सगळेजण तेच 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 बोलत राहणार की सईच्या बड्डेला तिच्या मुक्ताईने किती छान गिफ्ट दिले आणि मुक्ताई तुझे गिफ्ट, रिटर्न गिफ्ट आणि त्याचबरोबर तू बनवलेला केक, या सगळ्या सगळ्याचं तिकडे इतकं कौतुक होणार आहे ना, सगळेजण कौतुकाने आता तुझं रिटर्न गिफ्ट आणि केक हे करणार. यावरती स्वाती म्हणते, हो मुक्ता, केकची तर गोष्ट बोलायलाच नको, म्हणजे केक इतका सुंदर झाला होता ना की केकला तोड नाही. यापुढे कुणाचाही घरामध्ये बड्डे असला ना की केक बनवण्याची जबाबदारी ही तुझीच, तूच या सगळ्यामध्ये छानपैकी केक बनवायचा. यावरती मुक्ता म्हणते, हो हो, आता काही झालं तरी घरामध्ये केक मीच बनवणार, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. सईमाऊचे केस बांधण्याचं चालू असतं आणि मुक्ता सांगते, सईमाऊ आता तुझे क्लिप लावून दिलेत, कसं वाटतंय तुला? सई सांगते, खूप छान क्लिप लावून the less तू मुक्ताई, असं म्हणत ती मुक्ताचं कौतुक करायला लागते. हे सगळं चालू असताना सगळेजण आनंदाने हे करत असतात. कमी असते ती फक्त आणि फक्त आदित्यची. आदित्यची या घरामध्ये जी कमी असते ती सुद्धा आता मुक्ता आणि सागर भरून काढण्यासाठी ते आता वकिलांकडे गेलेले असतात. वकिलांकडे जाऊन आता त्यांनी या सगळ्यामध्ये आदित्यची कस्टडी कशी मिळेल या संदर्भात चर्चा केलेली असते आणि आता त्यानंतर डायरेक्ट डायरेक्ट आता आदित्यची कस्टडीचे पेपर घेऊन दोघंजणं या सगळ्यामध्ये आता स्वात इकडे आता सावनीच्या घरी निघालेले असतात. आता तोपर्यंत सावनी ते पेपर पाकते आणि फाडून टाकते. तुमची हिंमत झाली कशी माझ्या आदित्यला माझ्याकडून काढण्याची? आधी माझ्या सई माऊला माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि त्यानंतर त्यानंतर आदित्यला. ते काही नाही, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये तुमचा डाव यशस्वी होऊ देणार नाहीये, असं म्हणत चिडलेली आता इकडे सावनी ते सगळे पेपर टराटरा फाडून टाकायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, खबरदार, हे असं काही करण्याचा प्रयत्न जरी का केलात तरीसुद्धा माझ्याशी गाठ आहे, कारण हे पेपर आदित्यच्या कस्टडीचे आहेत. आदित्यची कस्टडी आम्ही मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. काहीही झालं तरी कोर्टाकडून तुम्हाला लीगल नोटीस येईल आणि त्यानंतर आदित्यची कस्टडी आमच्याकडे येईल. त्यामुळे तुम्ही आता कितीही काही कारस्थानं केलीत तरी तुम्हाला आता कोणत्याही प्रकारे मी वाव देणार नाही काहीही करायला. हे पेपर आहेत, हे साईन करा, हे कोर्टाचे आहेत, कोर्टाच्या पेपरचा अपमान करू नका. यावरती सावनी म्हणते, तू कितीही कारस्थानं केलीस ना तरीसुद्धा मी आदित्यला तुझ्याकडे पाठवणार नाही, असं म्हणत सावनीने आपला निर्णय ठाम सांगितलेला असतो. सावनीचा निर्णय डावलत आता इकडे मुक्ता या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आदित्यला घरामध्ये आणणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.